मला प्रश्न असा पडला आहे की मुंबई महानगरपालिका एवढे वर्ष तुमच्या ताब्यात असताना अजून पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवू शकत नाही, म्हणजे लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रयत्न तुमचा चालू आहे का? म्हणजे अशा प्रकारचं नाही ते राजकारण करण्यासाठी, लोकांना वेठीस धरण्याचं हे राजकारण जे काही चालू आहे.
मुंबईतल्या शिवडी येथे होणाऱ्या अपुऱ्या पाणी पुरवठ्याच्या समस्येवरून मनसेने आक्रमक पवित्रा घेतला. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी थेट पालिकेचं एफ दक्षिण कार्यालय गाठलं आणि ढोल वाजवत पालिकेच्या ढिसाळ कारभाराचा निषेध नोंदवला.
तर सरकारला जाग येण्यासाठी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा कान उघडण्यासाठी, जागे करण्यासाठी हे ढोल आंदोलन होतं. शिवडी मतदारसंघातील वेगवेगळ्या भागामध्ये पाणी पुरवठा होत नाही. मला महादेवाची वाडी, कात्रादेवी, अभ्युदयनगर, जिजामाता नगर, टीजे रोड, दत्ताराम लाड मार्ग, शिवडीमधला काही भाग, इकडचा बी I T चाळीचा वगैरे वगैरे भाग, परळ लालबागचा, या ठिकाणाहून बऱ्याचशा लोकांचे मला फोन आले, लोक मला भेटायला आले, खास करून महिला. आणि त्यांनी सांगितले की गेले महिनाभर, पंधरा दिवस झाले, महिना दोन महिने झाले, आम्हाला पाणी पुरवठा होत नाही. म्हणून मी जाणून घेण्याची परिस्थिती, जाणून घेण्याची माहिती घेण्याची परिस्थिती काय माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मग मला कळलं की आमचे असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, हे लोकप्रतिनिधी या ठिकाणी पत्र दिलेले आहेत लोकप्रतिनिधींनी, आणि त्यांची जाऊन लोक त्या त्या ठिकाणी पाणी कमी येतो त्यांना जाऊन सांगतात की तुम्ही आमदार साहेबांना भेटा, नगरसेवकांना भेटा, आणि ते भेटलेत का तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि मग नगरसेवक आणि आमदारांना जाऊन लोक भेटली का तिथला पाणी पुरवठा होतोय, अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ असं माझ्या निदर्शनास येते की त्या ठिकाणी असणारे जे पाणी पुरवठा करणारे, पाणी सोडणारे, पाणी सोडण्यासाठी आटे फिरवणारी जी लोक आहेत, त्या आटे फिरवणाऱ्या लोकांनाच आटे कमी फिरवायला सांगायचे आणि मग पाणी थोडंसं कमी गेलं का लोक बोंबाबोंब करणार, मग आमदारांकडे जाणार, नगरसेवकांकडे जाणार, आणि त्याच्यानंतर मग परत त्यांना आटा जास्त फिरवायला सांगायचा. आणि म्हणून की अशा प्रकारचं नाही ते राजकारण करण्यासाठी, लोकांना वेठीस धरण्याचं हे राजकारण जे काही चालू आहे त्यासाठी सरकारला आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी हे ढोल आंदोलन होतं. म्हणून आज प्रचंड संख्येने महिला वगैरे सहभागी झाल्या होत्या. मी शिवसेनेच्या लोकांना, खास करून इथल्या लोकप्रतिनिधींना विचारू इच्छितो, गेले पस्तीस तीस पस्तीस वर्ष महानगरपालिका पालिका तुमच्या ताब्यात आहे, खासदार आमदार तुमचेच आहेत, नगरसेवक तुमचेच आहेत, आणि मग लोकांना पाण्याचे प्रश्न का सुटत नाही?
रस्त्याचा प्रश्न आहे, त्यासाठी टेंडर निघतात, फुटपाथ आहेत त्यासाठी टेंडर निघतात, पण पाण्याच्या विषयासाठी का निघत नाहीत? कारण तिकडे टक्केवारी आहे, इकडे टक्केवारी मिळत नाही. हे गौड बंगाल आहे का? आणि आता मोर्चे काढून काय होणार? तुम्हीच करायचं आणि तुम्हीच मोर्चे करायचे. म्हणजे अरे कातील भी तुम्ही हो और सजा भी तुम्ही देते हो. खून पण आपण करायचा, सजा पण आपण द्यायचा आणि न्याय पण द्यायला आपण बघायचं. ही कुठली पण गोष्ट आहे? चुकीची आहे. लोकांना वेठीस धरू नका, लोक तुम्हाला माफ करणार नाहीत.